स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये लक्ष्मी डोंगर. कशा आहेत यूट्यूब फॅमिली? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. मी पण खूप मस्त मजेत आहे. तर फायनली काल सगळ्यांची शॉपिंग झाली, फक्त श्रेयसचे कपडे मिळत नाही. तर श्रेयसच्या कपड्यासाठी इतकं फिरावं लागतं आहे आम्हाला सगळ्याकडे. Fashion trick, F C road, कॅम्पमध्ये गेलतो, सगळ्याकडे फिरलो. आता शेवटी परत लक्ष्मी रोडला जायचं आम्हाला हे येणार आहे, कारण तिथे श्रेयसचे कपडे चांगले मिळतात. बाकी फॅशन ट्रिकमध्ये तर बघितलो आम्ही, तिथे तर भेटलेच नाही आम्हाला, कारण त्याला कसे पाहिजे, फॅशनेबल पाहिजे, एकदम क्लासिक कपडे पाहिजे त्याला. तर आज तयार होऊन बसतो, संध्याकाळी संतोष आल्यानंतर जाऊ, कारण दोन दिवसापासून शॉपिंग काही संपतच नाही आहे आमची बिलकुलच. त्याच्यामुळं तर तयार होऊन बसते आज आणि घेऊन येते. फक्त श्रेयसचं राहिलं आहे, बाकी श्रेयाचं, संतोषचं, माझं, आमच्या सगळ्यांची शॉपिंग झाली दिवाळीची. तर आता श्रेयससाठी चाललं हे सगळं काही. तर लवकर लवकर तयार होतो आणि आम्ही पोहोचू.
मम्मा जेवण.
आज भैयाचे कपडे आणायला जायचे ना आपल्याला, भैयाचे कपडे मिळालेच नाही आपल्याला अजून. त्याला छान क्लासिक कपडे पाहिजे ना. श्रेयाचे पण कपडे खूप छान आहे, तुम्ही दिवाळीतच बघा, घालेल तिने तेव्हा. आता श्रेयसचेच कपडे बघायला चाललो आहे आम्ही.
हम्म.
तर चला लवकर लवकर जेवून घेते, तयार होते आणि मग आम्ही जाऊ.
मम्मी, मी नाही नीट म्हणलो.
शॉपिंग करून खूप थकलो आम्ही, म्हणून आता बसलेलो आहे सँडविच खायला. माझं फेवरेट सँडविच आहे ए वन सँडविच, कॅम्पामध्ये आहे हे, तिथून खातो आम्ही प्रत्येक वेळेस.
नंतर ना रडू नको, पहिलाच सांगतो.
मस्त आहे सँडविच, पण खूप स्पायसी आहे.
मम्मीलाच आवडते.
बसले.
ना.
फायनली श्रेयसचे कपडे भेटले आम्हाला. श्रेयसचे कपडे घेण्यासाठी परत एकदा आलतो शॉपिंगला. मागच्या शॉपिंगमध्ये श्रेयसचे कपडे आम्हाला नाही मिळाले ते, तर यावेळेस फायनली मिळालेले आहे.
हे घ्या.
घरी गेल्यानंतर दाखवते मी तुम्हाला.
त्याला बघून काय असं वाटू नये म्हणून.
चार पीसेस केलेत का?
चार नाही, सहा केले.
तर हे माझं आवडतं सँडविच आहे, बॉम्बे सँडविच. मला बॉम्बे टोस्ट सँडविच खूप आवडतो.
पप्पा, ते द्या ना प्लेट.
मी प्रत्येक वेळेस इकडे आल्यानंतर हेच खाते.
नको ते
आता टेस्ट करून बघते कसं आहे सँडविच.